Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा तालुक्याच्या हद्दीलगत आणि गुजरात राज्यातील आहवा डांग जिल्ह्यात व नाशिक जिल्ह्यात गेल्या चार ते पाच दिवसांपासून पावसाने संततधार तर काही ठिकाणी जोरदार पावसाने सुरुवात केल्याने नदी नाले लहान मोठे धरण तुडुंब भरून ओव्हरफ्लो होऊन पाणी ओसंडून वाहत आहे. त्याचबरोबर डांग जिल्ह्यातील एक धक्कादायक घटना शनिवारी रोजी अंबिका नदीला पूर आल्याने अनेक ठिकाणी गावांचा संपर्क तुटला होता व काही ठिकाणी फरशी पुलावरून पाणी वाहत असल्याने उगाचीपाडा अंबापाडा या रस्त्यावर अंबिका नदीत एक टेम्पो वाहत असल्याचे चालक व वाहक यांच्या लक्षात येत असताच त्यांनी गाडीमधून बाहेर पडून सुखरूप नदीकाठी आले. हे स्थानिक यांना लक्षात येताच बघण्यासाठी मोठी गर्दी केली होती. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश धुळे, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.